मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, home guard भरती निघालेलं आहे, तर प्रत्येक जिल्ह्यांचं होमगार्डचा जो PDF आला ना कसं डाउनलोड करायचं आणि home guard भरतीचं पूर्ण डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर सर्वात अगोदर आपण home guard तर तुमच्या जिल्ह्याचं तुम्हाला PDF file पाहिजे असेल तर कसं डाउनलोड करायचं ते आपण सर्वात अगोदर ते बघूया. सर्वात अगोदर तुम्ही गुगलमध्ये या, गुगलमध्ये आल्यानंतर महा HG एवढंच टाईप करायचं आहे तुम्हाला. टाईप केल्यानंतर सर्च करायचं आणि home guard DMS log in इथं तुम्हाला दिसतंय, तर याला क्लिक करायचं आहे. अजून एक पेज ओपन होईल, ही ऑफिशियल वेबसाईट आहे होमगार्डचं. ओके, तर थोडं स्क्रोल केल्यानंतर खाली तुम्हाला दिसेल महाराष्ट्र राज्य home guard नोंदणी 2024, तर याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला दिसून जाईल की home guard नोंदणी 2024 जाहिरात. आत्तापर्यंत मित्रांनो किती जिल्ह्यांची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानं सर्व इथं अपलोड झालेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आत्तापर्यंत 14 जिल्ह्यांची यादी तर प्रसिद्ध झालेली आहे, ते पण PDF file आहे मित्रांनो. ओके, प्रत्येक त्यांनी इथं दिलेलं आहे की बाबा अर्ज 15 तारखेला चालू झालेला आहे, 31 तारखेला संपत आहे. प्रत्येक जिल्ह्यांची वेगवेगळी तारीख आहे. आता सिंधुदुर्गपासून सर्वांचं तुम्ही बघू शकता तारीख सर्वांची वेगवेगळीच आहे. उदाहरणार्थ तुम्हाला एक PDF file download करून दाखवतो. भंडारा जिल्ह्याला जस्ट क्लिक केलं की PDF file download होणार आहे. इथं काय टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर आमच्या टेलिग्रामला पण सर्व PDF file available आहे, लिंक व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला मिळून जाईल. आता home guard फॉर्म भरण्यासाठी काय काय अटी व शर्ती आहेत संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता आपण बघत आहे भंडारा home guard सर्व जिल्ह्यांसाठी सेमच आहे मित्रांनो. ओके, तर home guard तुम्हाला तर फॉर्म भरायचा असेल तर कमीत कमी तुमचं शिक्षण किती असायला पाहिजे, तर 10वी पास असणे कंपल्सरी आहे. ओके, 10वी पास असायला पाहिजे आणि शारीरिक पात्रता कमीत कमी तुमची 20 वर्ष पूर्ण असायला पाहिजे आणि 50 वर्षाच्या आतमध्ये असायला पाहिजे मित्रांनो. उंची पुरुषांसाठी 162 सेंटीमीटर आणि महिलांसाठी 150 सेंटीमीटर. ओके, आणि छाती फक्त पुरुष उमेदवारांसाठी, पोलीस भरतीसाठी नॉमिनल 76 सेंटीमीटर आणि न फुगवता फुगवून 5 सेंटीमीटर पाहिजे मित्रांनो. पोलीस भरतीला ज्याप्रमाणे त्याचप्रमाणे इथं आहे. आता कागदपत्रे काय पाहिजे, कागदपत्रे रहिवासीचा पुरावा, यामध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड दोन्ही पाहिजे मित्रांनो, इथं त्यांनी सांगितलेले. शैक्षणिक पात्रतेचे जे पण प्रमाणपत्र असेल ते प्रमाणपत्र आणि जन्म दिनांकाचा पुराव्यासाठी 10वीचा जो प्रमाणपत्र असतो ते किंवा शाळा सोडल्याचा दाखला आणि तुमच्याकडे काही डॉक्युमेंट असेल की प्रमाणपत्र असेल, ITI वगैरे केले त्याचे प्रमाणपत्र असेल तेही सादर करू शकता. आणि खाजगी नोकरी करत असाल तर मालकांचे ना हरकत प्रमाणपत्र पाहिजे आणि 3 महिन्याच्या आतील पोलीस चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र ते पण पाहिजे. ओके, नेक्स्ट आता इव्हेंट काय असणार आहे, फक्त इथं तुमची मैदान चाचणी होणार आहे, लेखी परीक्षा वगैरे काही नाही आहे. तर मैदान चाचणी 1600 मीटर पुरुष उमेदवारांसाठी, महिला उमेदवारांसाठी 800 मीटर टायमिंग पण त्यांनी दिलेलं आहे. दोनच इव्हेंट आहेत, एक गोळा फेक आहे पुरुष उमेदवारांसाठी आणि टायमिंग मीटर सर्व डिटेल त्यांनी दिलेलं आहे आणि महिलांसाठी पण गोळा फेक, दोनच इव्हेंट आहेत. आणि अजून तुमच्याकडे काही डॉक्युमेंट असेल, समजा ITI केला होता तुम्ही आणि तुम्ही खेळाडू आहे, NCCचे उमेदवार आहेत, तर त्यांच्यासाठी अतिरिक्त गुण असणार, ते प्रमाणपत्र असेल तर इकडे त्यांनी गुण दिलेलं आहे.
इथं भरपूर उमेदवार कन्फ्यूज आहे की मी पुण्याचा आहे तर या जिल्ह्यामध्ये मी फॉर्म भरतो तर या हद्दीत मला मिळेल का जॉब, तर तेच मी तुमचं डाऊट क्लिअर करणार आहे. आता आपण कुठलं बघत आहे मित्रांनो, भंडाराचं बघत आहे, बरोबर. आता तुम्ही ज्या जिल्ह्यात नोंदणी झाली म्हणजे जाहीर झालेली आहे ना तिथंच तुमची नेमणूक होणार आहे मित्रांनो. ओके, तर ते जिल्हा पण त्यांनी म्हणजे ठाणे उपलब्ध करून दिलेले आहेत. आता तुम्हाला सांगतो, उदाहरणार्थ तुम्हाला लक्षात येण्यासाठी मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, समजा मी भंडारा जिल्ह्यातील उमेदवार आहे आणि मी भंडारामध्ये फॉर्म भरलेला आहे, तर त्या अंतर्गत पोलीस ठाणे जेवढे येतात ना तिकडंच तुमचं सिलेक्शन होणार आहे. भंडारा इथं त्यांनी दिलेलं आहे आणि मोहाडीमध्ये येत असेल तर त्याच्यासमोर त्यांनी दिले त्या अंतर्गत तुमचं सिलेक्शन होणार आहे आणि तुम्हाला फॉर्म भरताना ते सिलेक्शन करायचं आहे. आलं ना लक्षात? तुम्ही भंडारा तिकडनं फॉर्म भरला तर त्या अंतर्गत जेवढे ठाणे येतात तिथंच तुम्हाला ड्युटी मिळणार आहे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर. इथं उमेदवार कन्फ्यूज होते मित्रांनो. आलं तुमचे डाऊट क्लिअर झाले? अजून काही जिल्ह्यांची जाहिरात येणे बाकी आहे मित्रांनो. कंटिन्यू उमेदवार मेसेज करतात की सोलापूरचं अजून आलेलं नाही आहे, सोलापूरचं अजून प्रसिद्ध झालेलं नाही मित्रांनो. तुम्ही कंटिन्यू वेबसाईटला व्हिजिट करा, तिकडं तुम्हाला PDF file मिळून जाईल मित्रांनो, काही अडचण येत नाही. तर कधी कधी कसं होतं की मोठ्या प्रमाणात उमेदवार त्या साईटवर जात असेल तर वेबसाईट एरर येतो, तर तुम्हाला PDF file download होण्यासाठी त्रास होतो की मिळत नाही. तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा, काही अडचण नाही, तिथं प्रत्येक जिल्ह्यांचं PDF file आम्ही तिकडं अपलोड केलेलं आहे मित्रांनो. अजून तुम्हाला काही प्रॉब्लेम, काही डाऊट वगैरे विचारायचं असेल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा एक ग्रुप तयार केलेला आहे ऑलरेडी, त्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन करा, तिथं पण तुम्ही प्रश्न विचारू शकता मित्रांनो. तुमच्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तर पोलीस भरतीचं, होमगार्ड भरतीचं लहानातलं लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मित्रांनो. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.